On my body, I'm an icon, man. And my girl about a ten. I should fuck her in a Benz. Niggas say they run my.
संगीत खुर्ची, लिंबू चमचा, पोत्यातल्या उड्या अशा विविध आकर्षण करणारा कार्यक्रमासाठी उपस्थित राहायचं आहे.
चला ए चला मोर, एक जण खुर्ची काढणार आहे, समाधान गायकवाड खुर्ची काढणार आहे. चला कोण होतोय बघूया, कोण आहे?
ए पळ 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 चल.
मोठी रसिकेत चालू आहे. नाही नाही ते लोंढे हे करा, काढले ना बाहेर.
बसलेले. दिले बस, दिले बस, चल.
चला चिमो जाऊ द्या, तिसऱ्या क्रमांकापर्यंत झुंज दिली. ए वाजू दे रे. आपल्या गावचे लाडके भाऊसाहेब दीपक आबा दारकर यांची कन्या प्रथम क्रमांक घेतलेला आहे. द्वितीय क्रमांक संतोष महाडिक यांच्या कन्येला आलेला आहे.
दीपक आबा जाडकर यांची.
तृतीय क्रमांक बांधाल बघूया आता यांनी चार बोर बाहेर काढणार आहेत काका, काय कशी कला धावते बघूया काका.
ए कुठं बाहेर, बाहेर कुठं?
ए हे काढा सगळे बाहेर आता, चार जण बाहेर काढा.
दादा उठ.
दादू नाकाला कोण दादू?
दमले दमले दमले. दादा दमाना दमान घे.
हे त्यांचं पाहिजे ना, तिघ जण राहिलाय, तिघ जण त्यांचं पाहिजे गाणं बंद. थांबलेला आहे, कोण जातंय बाय
ए पळ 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 धर खुर्ची, चल. ओके.
पेलन बाहेर आलेला.
पळ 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 बस बस.
बापू प्रकाश दारकरला पहिला नंबर.
अध्यक्ष
साईडला सरकायचं आहे. स्वतः आमच्या आज मंडळाचे अध्यक्ष
उपाध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष बघा मंडळाचा.
पप्पू महाडिक जर वैभव कोकरे असू त्यांना अर्धा नका, तुम्हाला पेंड देईल. संगम, तुम्ही रणजित धनवडे यांना आदो करता करता वाचलेला आहे.
अध्यक्ष बाहेर पडलेले आहे, अध्यक्ष बाहेर.
त्यांनी उत्कृष्ट संगीत खुर्ची खेळल्याबद्दल शिवाजी गाजवे यांच्यातर्फे त्याला पाण्याची बाटली.
अमर्या ला खुर्ची मोर त्याला माप ये की पळत बिळत मोर. पुढल्या वर्षी भेटू ह्याच दिवशी ह्याच तारखेला नऊ वाजता.
आठ वाजता बॅन करण्यात येईल.
आणि दोन नंतरच्या रेसमध्ये सूरज चांदेने
तट्टेवर माघारी जायचे, माघारी जायचे, माघारी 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 जायचे. ए, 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 जमाना जमाना.
Exclusive Saurabh.
सर्व शाळकरी मुलांनी स्पर्धेचा स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवायचा आहे. आज आपण सर्वजणांनी चांगल्या प्रकारे सहभाग नोंदवला याबद्दल मंडळातर्फे तुमच्या सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप आभार. हे म्हातारे तरी सर्व विद्यार्थ्यांना सूचना, आजची स्पर्धा संपलेली आहे, तरी व्यवस्थित रस्त्याच्या कडेनं आपापल्या घरी जायचं आहे.